बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात एनआयएच्या विशेष न्यायालयाने साध्वी प्रज्ञासह सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात सात मुख्य आरोपींमध्ये भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा ठाकूर, कर्नल प्रसाद पुरोहित, रमेश उपाध्याय, अजय राहिरकर, सुधाकर चतुर्वेदी, समीर कुलकर्णी आणि सुधाकर धर द्विवेदी यांचा समावेश होता. पीडितांचे वकील शहीद नवीन अन्सारी म्हणाले की, आम्ही एनआयए न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करू. या प्रकरणात तपास संस्था आणि सरकार अपयशी ठरलंय. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावमध्ये स्फोट झाला होता. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि सुमारे शंभर जण जखमी झाले होते. सुमारे सतरा वर्षानंतर दिलेल्या निकालात न्यायाधीश ए के लाहोटी म्हणाले की, तपास यंत्रणा आरोप सिद्ध करू शकलेली नाही, त्यामुळे आरोपींना संशयाचा फायदा मिळावा. न्यायाधीश लाहोटी पुढे म्हणाले, स्फोट झाला होता, परंतु मोटरसायकलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता हे सिद्ध झालं नाही. मोटरसायकल साध्वी प्रज्ञा यांच्या नावावर होती हे देखील सिद्ध झालं नाही. कर्नल प्रसाद पुरोहित यांनी बॉम्ब बनवला होता हे देखील सिद्ध झालं नाही. या प्रकरणाचा निर्णय आठ मे दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येणार होता, परंतु त्यानंतर न्यायालयाने तो एकतीस जुलैपर्यंत राखीव ठेवला. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा प्रारंभिक तपास महाराष्ट्र एटीएसनं केला होता. दोन हजार अकरामध्ये हा खटला एनआयएकडे सोपवण्यात आला. एनआयएने दोन हजार सोळामध्ये आरोपपत्र दाखल केलं. या प्रकरणात तीन तपास संस्था आणि चार न्यायाधीश बदलले आहेत.
सत्ताधारी शिवसेनेचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या प्रकरणी म्हणाले की सतरा वर्षाच्या दीर्घ लढाईनंतर मालेगाव बॉम्बस्फोटातील सात कथित आरोपींची विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. न्यायाला उशीर झाला हे खरं आहे, पण सत्य कधीही पराजित होत नसतं हे पुन्हा एकवार सिद्ध झालंय. मालेगावच्या स्फोटाप्रकरणी खोटे आरोप करून तुरुंगात डांबण्यात आलेल्या देशभक्तांना शिवसेनेनं पहिल्यापासूनच निसंदिग्ध पाठिंबा दिला होता, कारण आपली बाजू न्यायाची आहे याबद्दल शिवसेनेला कधीही संदेह नव्हता. कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा आदी सात जणांना या आरोपामुळे प्रचंड मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागलाय. हा अन्याय हिंदू जनता कधीही विसरणार नाही. हिंदू कधीही देशविरोधी कृत्य करू शकत नाही, कारण देशभक्ती ही हिंदू धर्मियांसाठी धर्मकार्यच असतं. हिंदू दहशतवाद नावाचा भंपक शब्द काँग्रेसी षडयंत्रकारी नेत्यांनी चलनात आणला. त्यांच्यापाशी आता काय उत्तर आहे? एक काळं कुट्ट पर्व आज संपलंय. हिंदू धर्मियांवरचा कलंक पुसला गेलाय. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा आता शंभर पट मोठ्या आवाजात देशभर दुमदुमेल यात शंका नाही. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र असं शिंदे यांनी म्हटलंय.
एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्वच आरोपींची निर्दोष सुटका करणाऱ्या विशेष एनआयए कोर्टाच्या निकालावर तीव्र संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी त्यांनी महायुती सरकारला या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागण्याचं आवाहन केलंय. सदर प्रकरण राज्य सरकारने सुप्रीम कोर्टाकडे पाठवलं नाही तर सुप्रीम कोर्टाने स्वतःहून या प्रकरणाची दखल घेऊन पुढील कारवाई करावी असं ते म्हणालेत. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी मालेगावच्या भिकू चौकालगत एका दुचाकीवर स्फोट झाला होता. त्यात सहा जण ठार तर नव्वदहून अधिक जखमी झाले होते. विशेष एनआयए कोर्टाने गुरुवारी या खटल्याचा निकाल दिला. त्यात भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा सिंह, कर्नल प्रसाद पुरोहित, रमेश उपाध्याय, अजय राहेरकर, सुधाकर चतुर्वेदी, समीर कुलकर्णी आणि सुधाकर धर द्विवेदी या सर्व सात आरोपींची निर्दोष सुटका केली. इम्तियाज जलील यांनी या निकालावर तीव्र संताप व्यक्त करत त्याला वरच्या कोर्टात आव्हान देण्याची मागणी केली आहे. इम्तियाज जलील म्हणाले की, या प्रकरणाचा तपास करणारे हेमंत करकरे हे देशातील चांगल्या अधिकाऱ्यांपैकी एक होते. त्यांनी हे प्रकरण काढलं. या स्फोटानंतर हिंदू दहशतवाद हा शब्द पुढं आला. सामाजिक ध्रुवीकरण करण्यासाठी हा स्फोट घडवून आणला होता. मग या स्फोटामागे कोण होतं? एका साध्वीला अटक केली जाते, देशातील लष्कर अधिकाऱ्याला अटक केली जाते. त्यामुळे देशाच्या न्यायव्यवस्थेवर, लष्करावर त्यावेळी प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. या खटल्याचा राजकीय फायदा घेण्याचे काम भाजपनं केलं होतं. प्रज्ञा सिंहला भोपाळसारख्या मतदारसंघात खासदार बनवलं होतं. जेव्हा आर आर पाटील राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा दहशतवादी घटना घडली होती.
देशभरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, ढाब्यांमध्ये दिल्या जाणाऱ्या अन्नाच्या किमती नियंत्रित करण्यासाठी कायदा करण्याची मागणी भाजप खासदार आणि अभिनेते रवी किशन यांनी बुधवारी केली. लोकसभेत शून्य प्रहरात ते म्हणाले की देशात कुठेही कोणत्याही अन्नपदार्थाच्या किंवा डिशच्या किमती आणि गुणवत्तेत एकरूपता नाही. रवी किशन यांनी लोकसभेत शून्य प्रहरात त्यांची मागणी मांडली. ते म्हणाले, काही ठिकाणी ढाब्यात तुम्हाला समोसा एक्स दराने मिळतो तर वाय दराने, काही ठिकाणी छोटा समोसा मिळतो तर काही ठिकाणी मोठा, काही दुकानांमध्ये तुम्हाला शंभर रुपयांना दाल तडका मिळतो तर काही ठिकाणी एकशे वीस रुपयांना मिळतो आणि काही हॉटेलमध्ये एक हजार रुपयांना मिळतो. गोरखपूरच्या खासदारानं सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक बदल केलेत, परंतु या क्षेत्राकडे लक्ष दिलं गेलं नाही. म्हणूनच ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत अन्न मिळावं यासाठी सरकारनं कायदा करावा अशी माझी मागणी आहे. रवी यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये लिहिलंय, देशभरातील हॉटेल्स आणि ढाब्यांमध्ये दिल्या जाणाऱ्या अन्नाच्या प्रमाणासाठी एक मानक असायला हवं. हॉटेल्सच्या मेनू कार्डवर फक्त किंमत नमूद असते, प्रमाण नाही. यामुळे ग्राहकांचा गोंधळ होतो आणि अन्नाची नासाडी देखील होते. मी अशी मागणी करतो की कायद्यानं हे ठरवावं की मेनूमध्ये किमतीसोबत अन्नपदार्थाचं प्रमाण देखील नमूद केलं पाहिजे. अन्न कोणत्या तेलात, तुपात शिजवलं याची माहिती देखील दिली पाहिजे. ग्राहकाला तो किती प्रमाणात पैसे देत आहे हे जाणून घेण्याचा अधिकार आहे.
मुंबईत स्थित विशेष एनआयए कोर्टाने गुरुवारी मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्वच आरोपींची निर्दोष सुटका केली. कोर्टाने या आरोपींविरोधात कोणताही ठोस पुरावे नसल्याचं नमूद करत त्यांना संशयाचा लाभ दिला. कोर्टाच्या निर्णयामुळे आरोपींच्या कुटुंबात आनंदाची लाट उसळली आहे. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या बहिणीने हा सत्याचा विजय असल्याचं नमूद करत भगवा दहशतवादाचा सिद्धांत फेल झाल्याचा दावा केलाय. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी मालेगावच्या भिकू चौकालगत एका दुचाकीवर स्फोट झाला होता. त्यात सहा जण ठार तर नव्वदहून अधिक जण जखमी झाले होते. विशेष एनआयए कोर्टाने गुरुवारी या खटल्याचा निकाल दिला. त्यात भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंह, कर्नल प्रसाद पुरोहित, रमेश उपाध्याय, अजय राहीरकर, सुधाकर चतुर्वेदी, समीर कुलकर्णी आणि सुधाकर धर द्विवेदी या सर्व सात आरोपींची निर्दोष सुटका केली. या निकालामुळे प्रदीर्घकाळ सुरू असणाऱ्या एका कायदेशीर कारवाईचा अंत झालाय. प्रज्ञासिंह यांच्या भगिनी प्रतिभा ठाकूर गुजरातच्या सुरतमध्ये राहतात. त्यांनी या निर्णयावर आनंद व्यक्त केला. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळल्याचे स्पष्टपणे दिसत होते. प्रतिभा ठाकूर मागील सतरा वर्षापासून आपल्या बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न करत होत्या. प्रज्ञा ठाकूर तुरुंगात असताना प्रतिभा यांनी त्यांना मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या मोठा आधार दिला. कुटुंबियांनी एकमेकांना पेढा भरवत या निकालाचं स्वागत केलं. कोर्टाच्या निकालावर प्रतिभा ठाकूर म्हणाल्या, हे अश्रू आनंदाचे आहेत. हे अश्रू सतरा वर्षाच्या संघर्षाचे आहेत. हे अश्रू सत्याचे आहेत. आपण दुःखी असू शकतो, आपल्याला त्रास होऊ शकतो, पण जे खरे आहे ते कधीही पराभूत होत नाही. मी आज हे अश्रू थांबवणार नाही. ही घटना घडली तेव्हा केंद्रात युपीए सरकार होतं. त्यांनी माझ्या बहिणीवर खोटे आरोप करून या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात आज न्यायालयानं सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलं. या निकालानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स या समाज माध्यमावर आतंकवाद भगवा न कभी था न है न कभी रहेगा अशी पोस्ट करून प्रतिक्रिया व्यक्त केली. मालेगाव बॉम्बस्फोट निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, विशिष्ट समुदायाला खुश करण्यासाठी तुष्टीकरण करण्याच्या राजकारणात काही निर्दोष लोकांना गोवण्याचा प्रयत्न झाला की काय अशी शंका तेव्हाही अनेकांनी व्यक्त केली होती. आज त्या शंकेला आधार मिळालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पोस्ट रिपोस्ट करून काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी एक पोस्ट लिहित आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यात ते म्हणाले की मालेगाव स्फोटात निष्पाप लोकांचा मृत्यू झाला आणि सरकार त्यांना न्याय देऊ शकली नाही. याचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दुःख नाही, पण त्यांच्या ट्विटमधून त्यांची राजकीय विचारसरणी स्पष्टपणे दिसून येते. याच विचारसरणीमुळे तपास यंत्रणांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हे लोक दहशतवादालाही राजकीय चष्म्यातूनच पाहतात. सचिन सावंत आपल्या पोस्टमध्ये पुढे म्हणतात की भाजप आणि आर एस एसशी संबंधित लोकांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी शहीद हेमंत करकरे यांना देशद्रोही ठरवलं होतं. हीच राजकीय मानसिकता होती का ज्यामुळे रोहिणी सालियन यांना आरोपींविरोधात नरम भूमिका घ्यायला आणि तपासाची गती मंद ठेवायला सांगण्यात आलं. साक्षीदारांना प्रलोभनं दिली गेली. रणधीर सिंह सारख्या साक्षीदाराला झारखंडमध्ये मंत्रिपद देण्यात आलं. देशाच्या सरकारनं याचं दुःख व्यक्त करायला हवं की इतक्या मोठ्या दहशतवादी घटनेला जबाबदार असलेले लोक आज मोकळेपणानं फिरत आहेत. खरं तर या निर्णयानं फारसं आश्चर्य वाटलेलं नाही, कारण एनआयएनं आधीच त्यांना क्लीन चिट दिली होती. सरकारनं या तपास यंत्रणेला नमो इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असं नाव द्यायला हवं. दुर्दैव म्हणजे मालेगाव स्फोटातील पीडितांना आजही न्याय मिळालेला नाही, याचं दुःख जरूर राहील.
मालेगाव केसच्या निमित्ताने समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झाला त्यांना तोंडावर चपराक मिळाली आहे. यापुढे कोणत्याही हिंदू समाजाच्या व्यक्तींची बदनामी करण्याची हिंमत कुणी करू नये. यातून पुन्हा पुन्हा सिद्ध होतं की आतंकवाद्यांचा आणि जिहादाचा रंग हा हिरवा असल्याचं स्पष्ट झालंय, असं मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय. नितेश राणे म्हणाले की काँग्रेस मावियाच्या काळात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस टाकण्यात आल्या, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला, पण आमचे हिंदुत्ववादी सरकार केंद्रात आणि राज्यात असताना शक्य नाही. हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू सुरक्षित आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. नितेश राणे म्हणाले की ज्यांनी ज्यांनी भगवा दहशतवाद अशी टीका त्यावेळी केली होती त्या सर्वांनी हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे, मंदिरांमध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे. आमचे दुर्दैव आहे अशी टीका करणारे महाराष्ट्रातील तिन्ही नेते हिंदू आहेत. हिंदूंनी समाजाची बदनामी केल्याप्रकरणी समाजाची माफी मागितली पाहिजे. आज ज्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली त्यांच्या विरोधात खोटे पुरावे तयार करण्यात आले, त्यामुळे त्यांना काही काळ कारागृहात देखील राहावं लागलं. नितेश राणे म्हणाले की जे पुरावे कोर्टात सादर करण्यात आले त्यातील कोणताही पुरावा सिद्ध करता आला नाही. हिंदू समाजाची बदनामी करणं हा एककलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून सुरू होता. हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवणाऱ्या जिहाद आणि आतंकवाद्यांना ताकद देण्याचं काम काँग्रेसकडून सुरू होतं हे आज सिद्ध होतं. पोलिसांनी कायदा सुव्यवस्था कायम राहावी म्हणून मालेगावमध्ये जल्लोष करण्यापासून रोखलं असेल.
भगव्या रंगाला बदनाम करणाऱ्यांना देव शिक्षा देईल अशा शब्दात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी न्यायालयाचा निकाल आल्यानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना न्यायालयातच रडू कोसळलं होतं. मी संन्यासी आयुष्य जगले तरी देखील माझी बदनामी केली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. माझ्यावरून भगव्या रंगाची बदनामी करण्यात आली, मात्र आज त्याच भगव्या रंगाचा विजय झाला असल्याचं त्यांनी म्हटलंय. एनआयए कोर्टात न्यायाधीशांना उद्देशून साध्वी प्रज्ञा सिंह म्हणाल्या की मी सुरुवातीपासूनच हे सांगितलं होतं की ज्यांना चौकशीसाठी बोलवलं जातं त्यांच्या मागे एक आधार असावा लागतो. त्यांनी मला चौकशीसाठी बोलवलं आणि अटक केली. त्यानंतर माझा छळ करण्यात आला. त्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. मी एका संन्यासीसारखं जीवन जगत होते, पण मला आरोपी बनवण्यात आलं आणि कुणीही स्वेच्छेनं आमच्या बाजूला उभं राहिलं नाही. मी जिवंत आहे कारण मी संन्यासी आहे. त्यांनी कट रचून भगव्याची बदनामी केली. आज भगव्याचा विजय झालाय, हिंदुत्वाचा विजय झालाय. यात जे दोषी आहेत त्यांना देव शिक्षा करेल. एनआयए कोर्टानं मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलंय, ज्यात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्यासह इतरांचा समावेश आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी नाशिकमधील मालेगाव शहरातील एका मशिदीजवळ मोटरसायकलला बांधलेल्या स्फोटक यंत्राचा स्फोट झाला, ज्यामध्ये सहा जण ठार झाले आणि अनेक जण जखमी झाले होते.
मालेगाव बॉम्बस्फोटात दोन हजार आठ मध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर पहिल्यांदा प्रसिद्धीच्या झोतात आल्या. या आरोपात त्या नऊ वर्ष तुरुंगात होत्या. सध्या त्या जामिनावर होत्या. मालेगाव बॉम्बस्फोटानंतर त्यांच्यावर हिंदू दहशतवादी असल्याचा आरोपही करण्यात आला होता. या प्रकरणात एनआयएनं त्यांना पुराव्याअभावी आधीच क्लीन चिट दिली होती. दोन हजार सातच्या सुरुवातीला साध्वी सिंह यांना आर एस एस प्रचारक सुनील जोशी हत्या प्रकरणातही आरोपी बनवण्यात आलं होतं, परंतु देवास न्यायालयानं त्यांना सर्व आरोपातून मुक्त केलं होतं.